सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. निर्यात बंदी हटवल्यानंतर आता महाराष्ट्रातील सर्वच बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये कांद्याचे लिलाव हे बंद पाहायला मिळत आहे. परंतु ज्या काही बाजार समित्यामध्ये आज कांद्याचे लिलाव झाले आहे अशा सर्वच बाजार समित्यामध्ये कांद्याचे भाव वाढलेले पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आणि मित्रांनो, याहीपेक्षा आणखीन आनंदाची बातमी अशी आहे की यापुढच्या काळामध्ये सुद्धा कांद्याचे भाव असेच वाढलेले पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊ 5 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. तर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 16,839 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2852 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 284 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4716 क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 22 क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 41 क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे साक्री. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 5650 क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2040 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 519 क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल.